प्राध्यापक संभाजीराव कदम महाविद्यालय देऊर राष्ट्रीय सेवा योजनेचा कॅम्प काल दिनांक सत्तावीस एक दोन हजार सव्वीस रोजी सुरू झालेला आहे आणि आज अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सहा वाजता आम्ही या ठिकाणी प्रार्थनेला बसलेलो आहोत. आमची सुरुवात ही योगा आणि प्रार्थनेपासून होत असते आणि दिवसभरामध्ये स्वच्छता, व्याख्यान आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे.
वेगळी नाही, आम्हा धर्म वेगळा नाही. आभाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई.
आमच्या महाविद्यालयाची आज जल जनजागृती प्रबोधन फेरी निघत आहे. संपूर्ण तळीये गावातून जलजागृतीविषयी प्रबोधन आहे आमचे विद्यार्थी करत आहेत.
N S S, N S S, N S S, N S S, पाणी अडवा.
We want success! We want success!
संपूर्ण गावातून स्वच्छता फेरी काढून प्लॅस्टिक आहे आमच्या सर्व विद्यार्थिनी गोळा करतायत. प्लॅस्टिक मुक्ती हा आमच्या या कॅम्पमधला एक प्रमुख उद्देश आहे. त्याचबरोबर पाणी अडवा, पाणी जिरवा आणि त्याचबरोबर स्वच्छतेची कामंही ही आमची मुलं करत आहेत. शाळेच्या पाठीमागचा भाग की ज्या ठिकाणी गवत वाढलेलं होतं ते गवत हे आता आमचे विद्यार्थी काढून हा परिसर अतिशय स्वच्छ आणि सुंदर करण्याचा प्रयत्न करत आहेत.